एवढी बटाट्याची भाजी बनवली, पण कोणी कोणी सुद्धा ती तोंडात घातलेली नाही. पण आता त्याचा काहीतरी जुगाड केला पाहिजे, आपण फेकून तर देऊ शकत नाही. आणि आता जे बनवणार आहे ना, ते जे बघितलं ना, तर सगळे जिबड्या लाटत खातील, अरे वा किती छान किती छान. पण नुसती बटाट्याची भाजी म्हणजे तर नाही कोणाच्या तोंडातून.
ही बघा सकाळची बटाट्याची भाजी. आता एवढी भाजी करायची काय, आणि ही ना फिक्की बनवलेली, कारण की बटाट्याची भाजी कोण तिखट खातच नाही. तर चला ह्याचं तर आपण फेकून तर देऊ शकत नाही, चला आयडिया काहीतरी बनवूया. तर मी खूप सारा अद्रकचा आणि मिरचीचा कुटणा करून घेतला आहे, चांगला भाजून घेतला ते तेलामध्ये टाकून, आणि हा बटाट्याची भाजी त्याच्यात ॲड केली आणि चांगलं मिक्स करून गेला. आता ही भाजी एकदम झाली आहे झणझणीत. तर बेसनाचं पीठ घेतलं, जेवढे वडे बनणार ना त्याच्या हिशोबाने बेसनाचं पीठ घेतले, त्याच्यात मीठ थोडंसं, थोडासा सोडा पण टाका, म्हणजे कसं कुरकुरीत वरचं कवर होईल. आणि थोडीशी मिरची पावडर टाकून ह्याचे असे चांगले बटाट्याची भाजी थंड झालेले असे गोळे करून घ्या. नंतर ह्या बेसनाच्या पिठात म्हणजे चण्याच्या पिठात चांगलं डीप करून घ्या आणि एक एक करून मी दुसरीकडे तेल पण गरम करत ठेवलं आहे. आणि काय करायचं, असं एक एक काढा आणि ह्या तेलामध्ये तेल चांगलं गरम होऊ दे, नंतर तुमचे बटाटे वडे खाली चिटकले जातील, त्याचं तसं करू नका. आणि नंतर ह्याच्यातच हिरव्यागार मिरच्या टाका, ह्या बिन तिखटवाल्या टाकल्यात कारण की मला अशाच खायच्या आहेत. जेवढे तुम्ही झणझणीत बटाट्याचे वडे कराल ना तेवढी जास्त मज्जा येईल. आणि आपले बनवून रेडी आहेत. खाताना काही व्हिडिओ दाखवू शकले नाही कारण की जरा जास्तच घाई झाली होती. आणि हे बघा आपले कुरकुरीत मिरच्या आणि एकदम झणझणीत वडे बनवून रेडी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. बाय.